गेल्या दोन तीन दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्यांची शेतकरी नेता म्हणून ओळख आहे असे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या बदनामीचे षडयंत्र या ठिकाणी आपण सगळेजण बघत आहात. खऱ्या अर्थानं एक गोष्ट लक्षात येत नाही की बबनराव लोणीकर साहेबसारख्या शेतकऱ्याच्या नेत्याला बदनाम करण्याचं षडयंत्र काही पक्षाचे पुढारी व कार्यकर्ते त्या ठिकाणी करत आहेत. त्या सर्वांना माझी एकच विनंती आहे, व्यक्तिशः मतभेद असू शकतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात, तरीसुद्धा मला या ठिकाणी काही मुद्दे आपल्यासमोर नमूद करायचे आहेत. सर्वांना पटतीलच असं या ठिकाणी मी मानत नाही, तरीसुद्धा शेतकरी बांधवांसाठी काही गोष्टी सांगणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण निवडून पाठवतो. या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त एकमेव आमदार असा आहे ज्यांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हा पोटतिडकीने लावून धरला आणि लावूनच धरला नाही तर मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत नेऊन आपण जे निवडणुकीमध्ये आश्वासन दिलंय हे आपल्याला पूर्ण करावे लागेल अशा पद्धतीची आग्रही मागणी करून शेतकऱ्यांचा आवाज त्या ठिकाणी विधानसभेमध्ये बुलंद करण्याचा काम लोणीकर साहेबांनी केलं. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची झाली तर जालन्यामध्ये शंभर कोटीचा अतिवृष्टी घोटाळा झाला. त्या ठिकाणी काही नेत्यांची आणि अधिकाऱ्यांची घरं भरण्याचा प्रयत्न झाला, परंतु या अन्यायाला, जो अन्याय शेतकऱ्यांवर, कष्टकऱ्यांवर, दीनदलितांवर झाला होता, या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम महाराष्ट्रात जर कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त बबनराव लोणीकर साहेब आहे. खऱ्या अर्थानं पैसाच कमवायचा असता तर शंभर कोटीच्या अतिवृष्टी घोटाळ्यात बत्तीसपेक्षा अधिक अधिकारी त्या ठिकाणी सस्पेंड झाले. हे अधिकारी पैशाच्या बॅग घेऊन लोणीकर साहेबांच्या घरी गेले असते आणि लागल तेवढा पैसा लोणीकर साहेब कमवू शकले असते, परंतु शेतकऱ्यांच्या प्रती बांधिलकी, शेतकऱ्यांप्रतीची आस्था त्यांच्या मनात आहे, त्यामुळे त्या ठिकाणी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांशी प्रामाणिक राहून लोणीकर साहेबांनी त्या ठिकाणी बत्तीस अधिकारी निलंबित केले. हे फक्त शेतकऱ्यांसाठीचं काम त्यांचं आहे. खऱ्या अर्थानं दीनदलित दुबळ्यांना घरं हवीत, पंतप्रधान नरेंद्र मोदीजीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मतदारसंघात महाराष्ट्रातील विक्रमी पंचेचाळीस हजार घरकुलं लोणीकर साहेबांनी मंजूर केली. का पंचेचाळीस हजार शेत घरकुलांमध्ये कोणी शेतकरी नाही का? मग या शेतकऱ्यांच्या उत्थानाचं काम जर बबनराव लोणीकर करत असतील तर ते खऱ्या अर्थानं शेतकरी विरोधी कसे होऊ शकतात? सर्वांना एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते, या महाराष्ट्रात कोणीही खरीप हंगामपूर्व बैठक घेतली नाही. खरीप हंगामपूर्व बैठक म्हणजे भविष्यात पेरणीसाठी शेतकऱ्यांना लागणाऱ्या खताचा तुटवडा, पेरणीसाठी लागणाऱ्या बियाण्याचा तुटवडा आपल्या मतदारसंघात पडू नये म्हणून कृषी अधिकाऱ्यांच्या समवेत त्यांच्या अधिकारातील सर्व अधिकाऱ्यांची बैठक सन्माननीय लोणीकर साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रात घेतली आणि आपल्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना भविष्यात त्या ठिकाणी खताचा तुटवडा पडू नये याची सुद्धा खबरदारी घेणारा लोणीकर साहेब या ठिकाणी शेतकरी विरोधी असूच शकत नाही असं मी ठामपणे सांगतो. मतदारसंघात अतिवृष्टी असू द्या, महापूर असू द्या, इवन एखादी महामारी असू द्या, लोणीकर साहेब लगेच तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचतात आणि त्यांना त्यापासून सावरण्याचं बल देतात, प्रत्येकाचं दुःख जाणून घेतात, सोडवण्याचा प्रयत्न करतात. म मतदारसंघामध्ये निराधारांच्या विक्रमी पगारा त्यांनी सुरू केल्यात. निराधारामध्ये कोणी शेतकरी येत नाही का? महिला असो, विधवा असो, आबाल असो, प्रत्येकाच्या दुःखात सहभागी होऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक आमदार लेवलचा माणूस, मंत्री असलेला माणूस, कलेक्टर, तहसीलदारच नव्हे तर तलाट्यापर्यंत बोलतो. त्या ठिकाणी स्वतःचा मानपान पाहत नाही. विधानसभेमध्ये प्रत्येक मंत्र्याचे उंबरे झिजवतो आणि आपल्या मतदारसंघाचा विकास कसा होईल, शेतकऱ्याचा विकास कसा होईल याच दृष्टीने प्रयत्न करतो. अशा आमदाराला जो की त्याचा आयुष्यातील क्षण आणि क्षण शेतकऱ्यांसाठी घालतो. खऱ्या अर्थानं आम्ही दोन हजार चौदापासून लोणीकर साहेबांना ओळखतो, पण त्या आधीपासून लोणीकर साहेबांची एक छबी सांगतो. ते प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या आंदोलनात आग्रही असतात. पंचवीस पंचवीस ते पन्नास हजार लोक घेऊन त्यांनी शेतकरी कर्जमाफीचा विषय त्या ठिकाणी आग्रहानं मांडलेला आहे. कुठल्याही तळणी असो, वाटूर असो, शेवली असो, नेर असो, आष्टी असो, प्रत्येक ठिकाणच्या बँकेत जाऊन शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा यासाठी आग्रही मागणी करून वेळप्रसंगी अधिकाऱ्यांना धारेवर धरून बँकेमध्ये कोंडून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. एवढी सगळी कामं करणारा नेता वाटूरला घरकुला लाभार्थ्यांना वाळू मोफत देण्याच्या कार्यक्रमासाठी गेला होता, जनकल्याणाच्या कामासाठी त्या ठिकाणी गेला होता. परंतु एवढे सगळे कामं करत असताना काही कुचरवाट्यावरील मुलं जर एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी नाहक बदनाम करण्याचं षडयंत्र करत असाल, तुम्ही त्यांच्या आयाबहिणीवर मुलींबाळीवर बोलत असाल तर त्या ठिकाणी साहजिक आहे संयम तुटतो. <clears throat> टवाळखोर मुलांना उद्देशून काढलेलं ते वाक्य होतं. तरीसुद्धा महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं नवल या गोष्टीचं वाटतं की मुंबईपासून दिल्लीपर्यंत सर्व बडे नेते जे आहेत, मग त्यात संजय राऊत असतील, माघार घेतली. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी काम करणारा हा नेता आहे. याच्या बदनामीचं षडयंत्र शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी उधळून लावलं पाहिजे. मराठवाड्याच्या इतिहासात आत्तापर्यंत जेवढे मोर्चे शेतकऱ्यांसाठी कोणी काढले नाही ते लोणीकर साहेबांनी काढले. म्हणून लोणीकर साहेबासारखा संघर्ष योद्धा, लढवय्या नेता या मराठवाड्यासह महाराष्ट्राला मिळणं शक्य नाही. म्हणून या नेत्याचा धीर तुटू न देता प्रत्येक शेतकऱ्यांनी या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि समर्थनात त्या ठिकाणी बोलावं अशा पद्धतीची विनंती करतो. धन्यवाद.